मनाला थांबवता आले पाहिजे आणि शरीराला चालवता आले पाहिजे, कारण दोघांनाही विश्रांतीची गरज असते. शरीर थकून जाईल आणि मन मात्र धावत राहील अविश्रांतपणे. दोघांचा मेळ घालाल, दोघांची संगती लावाल तर भविष्यकाळ जीवन आनंदी होईल. कारण मन कधी थांबू शकत नाही, त्यालाही विश्रांतीची गरज असते आणि शरीर त्या मनाच्या पाठीमागे धावल्या कारणाने तेही थकून जाईल. अखेर दोन्हींचा जर मेळ झालाच नाही तर एक दिवस सर्वच तुमच्या स्वप्नावर पाणी फिरेल, तुमची शांती हरवाल, तुमचे सुख हरवाल आणि एका दुःखाच्या खाईमध्ये सतत पश्चातापाच्या अग्नीत दग्ध होऊन जाल. जय श्रीकृष्ण.